शेतकरी मित्रांनो, आजची cutting big boss Safal seeds Jalna दोन हजार पंचवीस सव्वीसमधील सर्वात चांगलं बियाणं विकणारी कंपनी बिग बॉस दोन हजार पंचवीस म्हणजे फक्त बिग बॉस. आज तोडणी चालू आहे सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस तारखेसहित पाहू शकता. बिग बॉस कडक माल, सफल सीड जालना बिग बॉस, खूप सुंदर अशी व्हरायटी, पूर्ण वेली हिरवी शेवटपर्यंत. आंतरपीक तूर, तूर आणि टरबूज. बरं बरं बिग बॉस संकरित टरबूज बिग बॉस, पूर्ण फळाला कडक ब्लॅकनेस. हो, धरा चला.
ते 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 मोठं.
बिग बॉस.
सांगा मुंबईत दोन शब्द.
सांगा, बोला काय कसं आहे टरबूज?
मुंबई.
बोलायची काय गरज नाही.
नाही, बिग बॉस टरबूज कसं आहे?
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर का? अं, तुम्ही व्यापारीत का?
नाही नाही.
कट करा ते. फोटो घ्या. मी Shriram Raut, Safal bioseed Jalna अं, या कंपनीचं बिग बॉस ही व्हरायटी इथं लावलेलं आहे. गणेश रक्टे यांनी, मुक्काम पोस्ट आहेर चिंचोली, तालुका गेवराई, जिल्हा
तालुका जिल्हा बीड.
तालुका तालुका जिल्हा बीड दोन्ही. हां. तर यांनी बिग बॉस या सफल सीड सफल सीड्स कंपनीचं बिग बॉस लागवड करून आज दोन महिने झाले वाटतं, पाच तारखेला, सहा तारखे, सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस.
दोन महिने झाले बरोबर.
आपण शेतकऱ्यांना दाखवण्याचा लाईव्ह असा प्रयत्न करतो, तारखासहित जुने फोटो टाकून इतर कंपनीसारखं नाही, आपण जे आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. तसे माझे जुनेच परिचयाचे पाच सात वर्षापासून देवीदास बहिर, गणेश रक्टे, अं, प्रकाश रक्टे, हे सगळे अंगद रक्टे, सगळ्यांनी दरवर्षी टरबुजाचं हे शंभर दीडशे पॅकेट दरवर्षी या गावात माझ्यामार्फत येत असतात.
हा पारकास.
तर ह्या वर्षी गणेश रक्टे यांनी बिग बॉस खूप चांगलं सुंदर असं पावसाळ्यात आणलेलं आहे. तर अं, त्यांच्याकडूनच जाणून घेऊ थोडं पुढे येतो. नाव सांगा.
गणेश रणजित रक्ते.
गणेश रणजित रक्टे.
आहेर चिंचोली, तालुका जिल्हा बीड.
हां, आहे. किती दिवस झाले आज?
आज एकोणसाठ दिवस.
एकोणसाठ दिवस तोडणी चालू आहे.
एकोणसाठ दिवसाला कटिंगला आला म्हणायचं.
तर काय बिग बॉस बाबतीत समाधानी आहेत तुम्ही? त्या टरबूजा खूप चांगलं आलंय, वेली चांगली होती, तूर आंतरपीक आहे.
वेल बसत नाही.
आणि वेल बसत नाही, व्हायरसला प्रतिकारक असा व्हरायटी आहे.
कोप होत नाही त्याचा.
कोप नाही. हां, पुन्हा फळाला सुद्धा हे डाग डोग आलेले नाही फळाने.
फळाला डाग नाही, कोप नाही.
व्हायरस नाही अजिबात.
बरं, आपल्यासोबत व्यापारी बंधू पण आहेत. अं, आपलं नाव सांगा.
कारगे सिद्धेश्वर वजिनाथ.
हां हां बर,
तालुका गेवराई, जिल्हा बीड.
हा ही एक्क्याण्णव पंचेचाळीस पासष्ट तेहतीस तेहतीस.
फोन नंबर तुमचा? एक्क्याण्णव
पंचेचाळीस पासष्ट तेहतीस. ही बिग बॉस व्हरायटी आहे.
हम्म, हम्म.
एक्सपोर्टला त्याला एकदम क्वालिटी बाज आहे. माल बी पाऊंडर बिउंडर व्यवस्थित आहे. तर माल कडे घ्यायला कटिंग बिटिंग एकदम फुले, काही अडचण नाही मालावर.
माल कडक आहे. ओके. ट्रान्सपोर्ट. बरं बरं, हा काय भावाने घेतला माल?
हा माल घेतला आहे दोन किलोपासून नऊ एकोणीस रुपयाने.
बरं, चालेल. ओके, धन्यवाद व्यापारी बंधू.
हो,
माला बाबतीत तुम्ही समाधानीत आहे?
समाधानी आहे.
हां हां
एक्सपोर्टला की माल आहे आणि कटिंग बिटिंगला बी ओके आहे.
बरं.
आणि बाकी काही नाही. हां, हो.
ट्रान्सपोर्टिंगला कडक माल आहे. हा, आता कुठं चालला आहे माल हा?
ट्रान्सपोर्ट हा मुंबईला चालला आहे.
बरं, ओके, ठेवा.